ही संकल्पना अशीच आहे. लोक परेशान होतात धर्मामध्ये, धर्मामध्ये भांडणं, जातीमध्ये भांडणं. आता तुम्ही बघितलं असेल ते संभल की मस्जिद है क्या मंदिर है. मी तर असं म्हणेन की ये मंदिर में इबादत कर रही थी, मैं मस्जिद में इबादत कर रहा था और हमारा दोनों का टारगेट एक ही था कि इसे बच्चा होना चाहिए और ये माँ बन गई, भारत माता हो गई हमारी ये, समझे का? तर सांगण्याचं तात्पर्य असं आहे की मी तिला पाठवलं कशासाठी, की जर तिला मी पाठवलं नाही, तिची श्रद्धा होती त्याच्यावर आणि ती स्ट्रेस घेतली तर एंडोमेट्रियम वाढणार नाही आणि इम्प्लांटेशन होणार नाही. <coughs> म्हणून <coughs> ॲलोपॅथीमध्ये अध्यात्माचा रोल नाही असं म्हणतात, पण मी ॲलोपॅथीमध्ये पण अध्यात्माचा रोल मानतो. ज्यावेळेस पेशंट हा मेंटली स्टेबल नसतो त्यावेळेस डोपामिन नावाचं एक हार्मोन निघतं. It is inhibitory in nature. म्हणजे इनिबिटरी म्हणजे कुठलंही काम होऊ देत नाही, ते इनिबिशन करतं ते. तर हे डोपामिन, हे स्ट्रेस एलिमेंट जे येतात त्याच्याने हार्मोन्स रिलीज होतात. आता मी हार्मोन्स देऊन एंडोमेट्रियम वाढू लागले आणि वरून हार्मोन्स असे येऊ लागले की एंडोमेट्रियम वाढू द्यायचं नाही, मग होणारच नाही ना. म्हणून तिच्या मनासारखं करायचं ठरवलं मी. गोळ्या थोड्याशा जास्त दिल्या नेहमीच्या डोसपेक्षा आणि तिला तिकडं पाठवलं. तीन दिवसानंतर आली, त्यावेळेस परत एंडोमेट्रियम चेक केलं, फार चांगलं एंडोमेट्रियम होतं. म्हणजे माझं तर असं मत आहे की माझ्या ट्रीटमेंट एवढंच इम्पॉर्टंट तिथं तिथं जाऊन तपश्चर्या करणं होतं. मी हे मान्य करतो. त्याचं कारण हे आहे की जर तिचा स्ट्रेस गेला नसता तर ते इम्प्लांटेशन झालं नसतं. आलं लक्षात? आणि मी ॲज ए डॉक्टर म्हणून मी आपलं नमाज पडली आणि ह्याच्यासाठी दुवा केली आणि चांगल्या नियतीने आपण काम केलं आणि अल्हम्दुलिल्लाह ये सक्सेस हो गया और बच्चा हो गया. कहने का मतलब यह है कि कभी भी अपने लाइफ में कौन सा भी काम अगर ईमानदारी से किए, ईमानदारी से किए और अच्छी नीयत से किए, त्याच्यामध्ये स्वार्थ असू नये. आता तुम्ही तुमच्या लक्षात आलं असेल, मी बाकी डॉक्टर म्हणतात की एवढे पैसे द्या, तीन सायकल करून देतो. माझ्या डोक्यात तर एकच असतं, त्या पहिल्या सायकलमध्ये बाळ करायचं. मी ती शंका पण ठेवत नाही दुसऱ्या वेळेस करायचं हिचं म्हणून, ठेवतच नाही. म्हणजे माझं ध्येय असतं की म्हणजे त्या पहिल्याच ह्याच्यामध्ये आता नाही झालं तर काय करायचं ते त्याच्यानंतरचं. म्हणून मी सुरुवातीला ते बोलतच नाही, म्हणजे फेल झालं तर असं करूत म्हणून. आणि खरोखर त्या पद्धतीनेच काम करायला पाहिजे सगळ्यांनी. एक शाहरुख खानचा एक पिक्चर होता, देखो, अगर तुम दिल से चाहते हो तो पूरी कायनात, क्या है डायलॉग वो?